जय महाराष्ट्र मित्रांनो, सुरुवातीलाच मुंबईमधून मोठी बातमी, दिल्लीच्या राजकारणाला हादरवणारी सगळ्यात मोठी घडामोड. ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि शिंदेच्या शिवसेनेचा अंतिम फैसला, ठाकरेंच्या हाती शिवसेना धनुष्यबाण. मित्रांनो, गेल्या 3 महिन्यापासून सामान्य शिवसैनिक ज्याची वाट पाहत होते, अखेर तो क्षण येऊन ठेपला आणि ठाकरेंच्या हातात धनुष्यबाण शिवसेना. या सगळ्या कल्पना शिवसैनिक करत होता. मित्रांनो, नेमकं काय घडलंय देशाच्या राजधानीत दिल्लीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दलची आणि धनुष्यबाण चिन्हाच्या बद्दलची सगळ्यात मोठी अपडेट. तर शिंदे सेनेला दिल्लीसह मुंबईत पहिला मोठा झटका, ठाकरेंच्या हातात त्यांची शिवसेना, धनुष्यबाण चिन्ह देखील ठाकरेंच्या हाती येणार. नेमकी काय अपडेट आहे? मुंबईच्या राजकारणात उडून देणारी खळबळ, तर देशाच्या राजकारणामध्ये जे व्हायचं होतं अखेर तेच घडतंय. गेल्या 4 वर्षापासून ठाकरे ज्या गोष्टीचा इंतजार करत होते, अखेर ती गोष्ट अखेर मित्रांनो सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती आता येते आणि या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचा दमदार विजय. या 2 घोषणा बाकी आहेत फक्त आणि शिंदे सेनेला मुंबईतून देशाच्या राजकारणातून बाहेर काढण्यासाठी ठाकरेंचं प्लॅनिंग सुरू झालंय. मुंबई महानगरपालिकेचा महापौर बसायला अजून 8 दिवस बाकी आहेत. या 8 दिवसांच्या दरम्यानच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं सगळ्यात मोठं यश सुप्रीम कोर्टाच्या शिवसेनेत दिल्लीत म्हटलं गेलंय. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या 3 महिन्यापूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेच्या सुनावणीची तारीख जानेवारी महिन्यात दिली गेली होती आणि याच जानेवारी महिन्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा अंतिम निकाल, पक्षाचा निकाल, चिन्हाचा निकाल दिला जाईल. आपण गेल्या 3 महिन्यापासून बोलत होतो, मात्र मुंबई महानगरपालिकाच्या नंतर निकाल येणार असल्याने सगळ्यांचं त्या ठिकाणी लक्ष नव्हते. आता मात्र ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने निकालाची सगळी दारं खुली झाली आहेत. या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये शिंदे सेनेचे नगरसेवक मुंबईतून संपर्कामध्ये आहेत. जवळजवळ 17 ते 20 नगरसेवक ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी आतुर आहेत. तसा त्यांनी उद्धव ठाकरेंच्या जवळच्या व्यक्तीशी संपर्क केलाय. ठाकरेंशी फोनवर बातचीत केल्याची धक्कादायक बाब समोर आल्याने शिंदेगटातील कोणकोणते नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार हे अद्याप कळलं नसलं तरी देखील मित्रांनो, एक नवीन भाजपला सूचक इशारा ठाकरेंनी दिलाय. मुंबईत महापौर बनवण्यासाठी आम्ही अजूनही माघार घेतली नाही, हे ठाकरेंचं वचन आजही भाजपच्या डोळ्यासमोर धगधगतंय.
दुसरीकडे सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरेंच्या पक्षाच्या आणि चिन्हाच्या सुनावणीबद्दल उद्धव ठाकरेंची बाजू मात्र आता खंबीर स्वरूपात पुढे येताना दिसते. गेली 4 वर्ष या सगळ्यावरती ठाकरेंची शिवसेना अन्याय सहन करत आलेली आहे. महानगरपालिकेच्या अगोदर शिवसेना पक्षाचा आणि चिन्हाचा आपण निकाल द्यावा अशी उद्धव ठाकरे यांच्याकडून सुप्रीम कोर्टाकडे मागणी होती. मात्र ती मागणी फेटाळली असता आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुप्रीम कोर्टामध्ये आपला युक्तिवाद करण्यासाठी 3 तास मिळाले आणि शिंदे गटाला 2 तास मिळाले. या युक्तिवादादरम्यान उद्धव ठाकरेंची शिवसेना कशी आहे, ठाकरेंचा पक्ष कसा आहे, ठाकरेंची शिवसेना धनुष्यबाण चिन्ह कसं आहे, यावरती ठाकरेंचे वकील कपिल सिब्बल युक्तिवाद करतायत आणि तब्बल 3 तास हा युक्तिवाद चालणार असून या दरम्यान शिंदे गटाला 2 तास सुप्रीम कोर्टाकडून दिलेत. म्हणजे उद्धव ठाकरेंची बाजू संपूर्णपणे जाणून घेतल्याशिवाय शिवसेना पक्ष आणि शिवसेना चिन्हाबद्दलचा निकाल आपण देणार नसल्याची सुप्रीम कोर्टाची पहिली बाजू समोर आली आहे. आणि याच बाजूत ठाकरेंचा दमदार विजय अगदी लवकर होणार असल्याची माहिती देखील समोर येते. 21 जानेवारी, 22 जानेवारी, 23 जानेवारी या 3 दिवसांच्या दरम्यान मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठा राजकीय भूकंप आपल्यासमोर असलेला दिसेल, ज्या दरम्यान शिंदे गटाच्या विरोधात सुप्रीम कोर्टातून सगळेच पुरावे येतील आणि पक्ष आणि चिन्ह त्यांच्या हातातून निघून जाईल. शिवसेना नाव देखील जाईल, पक्षाचं चिन्ह देखील जाईल आणि पुन्हा ठाकरेंच्या हातामध्ये पक्ष येईल. अशा प्रकारची गत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची पुढच्या उद्या, परवा आणि तेरवा 3 दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. या 3 दिवसात सुप्रीम कोर्टामध्ये अतिशय मोठ्या हालचाली घडतील. त्या दरम्यान मात्र उद्धव ठाकरेंचं सगळ्यात मोठं यश आपल्यासमोर येणार असल्याचं म्हणावं लागेल. शिवसेना उद्धव ठाकरेंच्या हाती पक्ष आणि चिन्ह या दोन गोष्टी लागल्या तर शिंदेचं मुंबईचं महापौरपदाचं स्वप्न, मुंबईच्या सत्तेचं स्वप्न देखील दूर राहील. कारण की पक्ष चिन्ह हे दोन्ही गेल्याच्या नंतर नगरसेवक का राहतील शिंदेकडे आणि आमदार खासदार देखील का राहतील, अशी देखील सगळ्यात मोठी बाब समोर येईल. त्यामुळे शिंदेंना केंद्राच्या महाराष्ट्र राज्याच्या सत्तेतून बाहेर पडून उद्धव ठाकरेंना सत्तेच्या ठिकाणी घेण्यास भाजपा देखील सगळ्यात मोठा होकार देईल. अशा प्रकारची ठाकरेंची रणनीती मुंबईमध्ये सुरू असल्याचं दिसतंय. एकंदरीत सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाकडे आता महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. 3 दिवस, आजपासून 3 दिवस महाराष्ट्राचं लक्ष केवळ आणि केवळ सुप्रीम कोर्टामध्ये असणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये या सगळ्या घडामोडी अतिशय योग्य आणि वेळेवरती घडतील. त्या दरम्यान मात्र उद्धव ठाकरेंचं यश देशात सगळ्यांपुढे लखलखणार असेल. सुप्रीम कोर्टाच्या हातातून ठाकरेंचा धनुष्यबाण ठाकरेंच्या हातात मातोश्रीच्या देव्हाऱ्यामध्ये पुन्हा एकदा जाऊन बसेल.
आणि इकडे शिवसेना पक्षाचं नाव देखील शिंदेच्या हातातून ठाकरेंकडे दिलं जाईल. या दोन महत्त्वाच्या घडामोडी कपिल सिब्बल नक्कीच ठाकरेंचा विजय सुप्रीम कोर्टामध्ये घडवून आणतील अशी सध्या कुजबूज दिल्लीमध्ये सुरू झाली असून शिंदेगटात देखील याची कुजबूज सुरू झाली आहे. इतक्यावरच मित्रांनो मुंबईचं राजकारण थांबलं नाही, तर मुंबईच्या राजकारणामध्ये राज्यात देखील शिंदेचा राजीनामा येऊ शकतो, केंद्रात देखील शिंदेच्या मंत्र्यांचे राजीनामे, केंद्रात देखील त्यांची बाहेरची रस्त्याची मेख सध्या भाजपने तयार केली आहे. एकतर शिंदेचे आमदार भाजपात विलीन होतील, अन्यथा शिंदेचा पक्ष देखील संपूर्ण संपेल. अशा प्रकारची रणनीती भाजपने मुंबईसह देशात आखल्याचं दिसतंय. यामुळे सुप्रीम कोर्टाच्या या निकालावरती आणि मुंबईत महापौर बनण्यावरती एक आठवडा विलंब लागेल, परंतु तोपर्यंत महापौर बनणार नाही अशी भाजपची देखील रणनीती आहे. यामुळे शिंदे सेनेला सगळ्यात मोठा धक्का सुप्रीम कोर्टातून बसून ठाकरे मात्र विन होतील. ठाकरे सुप्रीम कोर्टात महाराष्ट्रात विन होऊन आपल्याकडे पक्ष आणि चिन्ह ताब्यात घेतील अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंसाठी पोषक आहेत, महाराष्ट्रासाठी पोषक आहेत आणि ठाकरेंचा आवाज मात्र दुमदुमणार असेल. शेवटी एवढंच की मुंबईच्या राजकारणात, देशाच्या राजकारणात पक्ष आणि चिन्हाची लढाई ठाकरे शेवटच्या क्षणी आपल्या बाजूने फिरवतील, ही या घडीची मुंबईतून सगळ्यात मोठी घडामोड. मित्रांनो, आपणास काय वाटतं या घडामोडीबद्दल? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.